श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का की जेव्हा पूजेच्या वेळी दिवा निघून जाणे किंवा अचानक जांभई येणे असे काही वेगळे चिन्ह दिसते, तेव्हा त्यामागे कोणते रहस्य लपलेले असू शकते? ते देवाचे संकेत आहेत का? आपल्या मानसिक स्थितीचे प्रतिबिंब आहे की ते फक्त एक योगायोग आहे? पुष्कळदा पूजेच्या वेळी आपल्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. ते दैविक कृपेचे प्रमाण आहे की श्रद्धेच्या खोलीतून जन्मलेल्या काही भावनेचे? दुसरीकडे जांभई येणे हे अशुभ का मानले जाते? ते शारीरिक थकवा आहे का की पूजे मनाची एकाग्रता कमी असल्याचे दर्शवते? असे प्रश्न आपल्या मनात वारंवार उद्भवतात आणि प्रत्येक प्रश्नाच्या गर्भात अनेक थर लपलेले असतात. चला या रहस्यांमध्ये स्वतःला बुडवून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. पूजेच्या वेळी दिसणाऱ्या शुभ आणि अशुभ गोष्टी कोणत्या आहेत? चिन्हाचे मूळ काय आहे आणि त्याचा आपल्या जीवनावर आणि मनावर काय परिणाम होतो? शतकानुशतके सतत दिवा जळणे अत्यंत शुभ मानले जाते. अग्नीला नकारात्मकता भस्म करून वातावरण शुद्ध करणारा देव मानला जातो. जेव्हा तुम्ही पूजेसाठी दिवा लावता तेव्हा त्याचे स्थिर आणि शांत जळणे हे दर्शवते की तुमच्या वातावरणात असा कोणताही अडथळा किंवा अशांतता नाही जी तुमचा देवाशी असलेला संबंध तोडते. भारतीय अध्यात्मात असे म्हटले जाते की ज्या ठिकाणी दिव्याची ज्योत सतत भटकत न राहता जळत राहते तिथे दैवी ऊर्जा सहजपणे प्रवेश करते. एक प्रकारे ते देवीच्या कृपेचे प्रतीक देखील आहे, जे सूचित करते की तुमची पूजा स्वीकारली जात आहे. जर मन आधीच अस्वस्थ असेल तर फक्त या स्थिर ज्वालेकडे पाहूनच एखाद्याला आंतरिक शांतीचा अनुभव येऊ लागतो. असे मानले जाते की जेव्हा दिवा सतत जळतो तेव्हा दिवा जळत राहतो तेव्हा आपल्या मनातील अस्वस्थता देखील कमी होऊ लागते आणि आपण देवाशी खोलवर जोडू शकतो. उलटपक्षी जर दिवा वारंवार चमकत असेल किंवा विझण्याच्या मार्गावर असेल तर ते सूचित करते की वातावरणात काही अडथळा आहे किंवा काही हालचाल करणारे विचार आपल्या मनात अडथळा निर्माण करत आहेत, ज्यामुळे पूजा विस्कळीत होत आहे. मंदिरात शंखांचा मधुर आवाज ऐकण्याचा अनुभव देखील खूप शुभ मानला जातो. भारतीय संस्कृतीत शंखनाद इतका पवित्र मानला जातो की प्रत्येक मोठ्या पूजा, आरती किंवा विधीपूर्वी आणि नंतर शंखनाद निश्चितच केला जातो. शंखनाद एक विशेष कंपन निर्माण करतो, ज्याबद्दल असे म्हटले जाते की तो नकारात्मक ऊर्जा दूर करतो. असेही मानले जाते की शंख वाजवल्याने वातावरणात देवाची उपस्थिती अधिक दाट होते, ज्यामुळे तुम्ही पूजा करताना भक्तांचे मन आपोआप आनंदी होते.
जर एखाद्या अज्ञात दिशेकडून मधुर शंखध्वनी ऐकू येत असेल तर प्राचीन मान्यतेनुसार हे तुमच्या भक्तीने दैवी शक्तीचे लक्षण वेधले आहे याचे लक्षण आहे. हे मनाला एका नवीन उत्साहाने आणि आनंदाने भरते, ज्यामुळे पूजा आणखी खोलवर होऊ लागते. हा आवाज आपल्या मेंदू आणि हृदयाला एका विशेष लयीत बांधतो, ज्यामुळे मानसिक एकाग्रता आणि शांतता येते. पूजेच्या वेळी अगरबत्ती किंवा धुपाचा सुगंध पसरवणे हे सकारात्मक ऊर्जेच्या प्रवाहाचे प्रतीक मानले जाते. जेव्हा आपण कोणताही सुगंधित अगरबत्ती किंवा कापूर पेटवतो तेव्हा त्यातून निघणारा सुगंध वातावरण शुद्ध आणि शांत करतो. भारतीय परंपरेनुसार देवांना सुगंध खूप आवडतो, कारण तो मन आणि चेतनेला शुद्धता प्रदान करतो. जर तुम्ही निरीक्षण केले तर तुम्हाला आढळेल की जेव्हा हा सुगंध धूर पसरवतो तेव्हा मन देखील हळूहळू शांत होते, ते जाणवते आणि भक्तीची भावना वाढते. तथापि धूप किंवा अगरबत्तीच्या तीव्र वासामुळे काही लोकांना शिंक येऊ शकते किंवा अस्वस्थही वाटू शकते, परंतु एकंदरीत हे सूचित करते की तुम्ही पूजेसाठी मानसिकदृष्ट्या तयार होत आहात. अनेक भक्तांचा असा विश्वास आहे की जर पूजेच्या वेळी अचानक एक अतिशय गोड आणि अद्वितीय सुगंध जाणवला, जो सामान्यतः वापरल्या जाणाऱ्या धुपापेक्षा वेगळा असेल, तर तो देवाच्या दैवी उपस्थितीचे लक्षण असू शकतो. हा एक खोल आध्यात्मिक अनुभव मानला जातो, जो तुमच्या भक्तीत शक्ती आणि विश्वास निर्माण करतो. मूर्तीवर आपोआप फुले पडली तर ते देखील शुभ मानले जाते. फुले सौंदर्य, पवित्रता आणि कोमलतेचे प्रतीक मानले जातात, म्हणून भारतीय पूजा पद्धतीत त्यांचे विशेष स्थान आहे. जेव्हा तुम्ही देवाच्या मूर्तीजवळ सजवलेले फुलं अचानक स्वतःहून पडते आणि मूर्तीच्या पायावर पोहोचते तेव्हा ते शुभ मानले जाते, किंवा जर ते काठावर येऊन थांबले तर बरेच लोक त्याला देवाने स्वीकारले असे म्हणतात. देवाने तुमचे अर्पण स्वीकारणे आहे अशी ही भावना आहे. जरी कधीकधी ते फुलाच्या स्थितीमुळे किंवा गुरुत्वाकर्षणामुळे देखील असू शकते, परंतु भक्तांसाठी ते एक आनंददायी रोमांच आणि खोल श्रद्धेचा क्षण बनते. ते या घटनेला त्याची भक्ती देवाला आवडली आहे आणि त्यांना काही विशेष स्वरूपात आशीर्वाद मिळत आहे याचे लक्षण मानतात. ही घटना मनात आनंद आणि भक्तीची अलौकिक भावना जागृत करते, ज्यामुळे भक्ताची एकाग्रता आणखीन वाढते. मनात अचानक शांती आणि आनंदाचा अनुभव हा भक्तीचा सर्वात सोपा पण सर्वात महत्त्वाचा संकेत आहे.
आपण अनेक वेळा पाहिले असेल की जेव्हा आपण भक्तीच्या शिखरावर असतो तेव्हा मनात आवाज आपोआप थांबतो आणि एक आंतरिक शांती अनुभवली जाते. ही शांती बाहेर दिसत नाही. शांती बाहेरून येत नाही तर आतून येते. या शांतीच्या शोधात लोक ध्यान, जप आणि इतर अनेक आध्यात्मिक साधने करतात. जर उपासनेदरम्यान शांतीची भावना जागृत झाली तर ती अत्यंत शुभ मानली जाते, कारण भक्तीचा मूळ उद्देश मनाचे शुद्धीकरण करणे आणि ते आत्मसात करणे आहे. या अवस्थेत एखाद्या व्यक्तीला कधीकधी असे वाटू शकते की तो शारीरिक आणि मानसिक पातळीवर शांती आणि आनंद अनुभवत आहे. असे मानले जाते की हे दैवी कृपेचे प्रमाण आहे, जे आपल्या आत लपलेल्या दैवी तत्वाला जागृत करत आहे. या क्षणी व्यक्ती बाह्य जगात काय चालले आहे ते विसरते आणि त्याला फक्त देवाची उपस्थिती जाणवते. भारतीय तत्त्वज्ञानात या अवस्थेला अंतर्यामी असेही म्हणतात, जिथे एखादी व्यक्ती बाह्य अडथळ्यांपेक्षा आपली जाणीव उंचावते. पूजेदरम्यान अचानक दिवा किंवा अगरबत्ती विझणे, दिवा विझणे हे बऱ्याचदा अशुभ मानले जाते. काही लोक याला नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश मानतात, तर काही जण ही योगायोगाने किंवा वाऱ्याच्या झुळकीने झालेली सामान्य घटना मानतात. तरीही पारंपरिक मान्यतेनुसार जर पूजेच्या मध्यभागी ठेवलेला दिवा पुन्हा पुन्हा अनावधानाने विझू लागला तर असे मानले जाते की काही अडथळा पूजेत अडथळा निर्माण करत आहे. अशा परिस्थितीत मनात चिंता निर्माण होऊ शकते की हे भविष्यातील कोणत्याही संकटाचे लक्षण आहे का? हे टाळण्यासाठी लोक सामान्यतः काळजी घेतात की दिव्यासाठी पुरेसे तेल किंवा तूप असावे, वात योग्यरित्या बांधली पाहिजे आणि हवेचा प्रवाह कमी असावा. तरीही ही घटना सुरू राहिली तर लोक ध्यान करतात आणि देवाला प्रार्थना करतात की आपल्याला अडथळ्यांपासून वाचवावे, आपली भक्ती अखंड ठेवावी. पूजेदरम्यान वारंवार शिंक येणे हे देखील काही परंपरांमध्ये अशुभ लक्षण मानले जाते. विशेषतः पूजा सुरू करताना जर शिंक आली तर पूजा काही वेळ थांबवून पाणी प्यावे किंवा तोंड धुवावे आणि नंतर पुन्हा सुरू करावी असे मानले जाते. शिंकण्यामुळे मनाची एकाग्रता बिघडते आणि आपल्या श्वासोच्छवासाचे आणि हवेचे संतुलन बिघडू शकते. या कल्पनेतून ही धारणा निर्माण झाली आहे. यावर उपाय म्हणून काही सेकंद थांबून मन शांत करावे आणि नंतर पुन्हा पूजामध्ये मग्न व्हावे असा सल्ला दिला जातो. प्रसाद किंवा पाणी सांडणे हे देखील अनेक लोकांसाठी चिंताजनक लक्षण आहे. प्रसाद थेट देवाला अर्पण केला जातो, म्हणून त्याचा आदर करणे आवश्यक मानले जाते. जर पूजा करताना प्रसाद सांडला किंवा कोणत्याही कारणास्तव जमिनीवर पडला तर काही लोक ते येणाऱ्या अडथळ्याचे सूचक मानतात.
भारतीय शास्त्रांमध्ये यज्ञ करताना किंवा अर्घ्य करताना वारंवार अर्घ्य सांडणे हे अशुभ मानले गेले आहे. तथापि व्यवहारिक दृष्टिकोनातून पाहिले तर ते कधीकधी घाईघाईमुळे किंवा हात घसरल्याने निष्काळजीपणा येऊ शकतो. अशा परिस्थितीत घाबरण्याऐवजी आपण सावधगिरीने पूजा सुरू ठेवली पाहिजे आणि कोणत्याही प्रकारच्या अशुद्धतेमुळे किंवा चुकीमुळे देवाला क्षमा करण्याची प्रार्थना केली पाहिजे. हा दृष्टिकोन एखाद्या व्यक्तीला नकारात्मक विचारात अडकवण्यापासून वाचवतो आणि त्याला सकारात्मकतेकडे परत घेऊन जातो. परंतु जपमाळ तोडणे, विशेषतः जर ती जपमाळ असेल तर सामान्यतः एक अशुभ चिन्ह मानले जाते. जपमाळ ही केवळ मोजणी किंवा जप करण्यासाठी नाही, तर ती आपल्या भक्तीचे एक माध्यम आहे. जपमाळाची दोरी तुटणे कधीकधी असे सूचित करते की काहीतरी घडणार आहे जे आपल्या साधनेत अडथळा निर्माण करू शकते. काही लोक हे नशिबाचे लक्षण देखील मानतात की काही बदल होण्याची वेळ जवळ आली आहे. तथापि संतुलित दृष्टिकोनातून पाहिले तर असे देखील होऊ शकते की जपमाळ जुनी आहे किंवा त्याची जर धागा कमकुवत झाला असेल तर पारंपरिकपणे जर माळ तुटली तर पुन्हा धागा बांधून किंवा नवीन माळ घेऊन पूजा सुरू ठेवण्याचा सल्ला दिला जातो. यासोबतच देवाला प्रार्थना केली जाते की भक्तीमध्ये कोणताही अडथळा येऊ नये आणि मनाची एकाग्रता टिकून राहावे. दिव्याचे वारंवार चमकणे किंवा तेल संपणे हे देखील एक लक्षण आहे. जे लोक एखाद्या वाईट गोष्टीच्या भीतीशी जोडतात तेव्हा दिवा सतत कमी ज्वालाने जळत असतो आणि त्याची ज्योत स्थिर नसते. तेव्हा असे म्हटले जाते की एकतर आपल्याभोवती नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असतो किंवा आपण आपल्या मनातील संघर्षातून मुक्त होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे जर पूजा दरम्यान दिव्याचे तेल लवकर संपले तर काही लोक ते येणाऱ्या संकटाचे लक्षण मानतात. जरी व्यावहारिक पातळीवर पाहिले तर ते पूर्णपणे आपल्या व्यवस्थेवर आणि सावधगिरीवर अवलंबून असते. तरीही जर हे सतत दोन तीन वेळा घडले तर भक्त देवाला प्रार्थना करतात की त्यांचा मार्ग स्पष्ट राहील. हा एक प्रकारचा इशारा देखील असू शकतो, जो म्हणतात की आपल्या श्रद्धेसोबतच आपण व्यावहारिक तयारी देखील पूर्ण ठेवली पाहिजे, जसे की पुरेसे तेल भरणे, योग्य ठिकाणी दिवा ठेवणे इत्यादी. पूजा करताना हात किंवा कपडे जाळणे हे देखील अशुभ लक्षणांच्या यादीत समाविष्ट आहे. अग्निदेवाच्या पूजेत चूक कधीकधी आपली एकाग्रता कमी झाल्याचे किंवा आपण घाईत असल्याचे दर्शवते.
काही परंपरांमध्ये एखाद्या व्यक्तीने सावधगिरी बाळगावी अशी चेतावणी मानली जाते, कारण ती भक्ती किंवा जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात चूक किंवा आपत्तीची सुरुवात असू शकते. व्यावहारिकदृष्ट्या हात जाळणे हा फक्त एक अपघात असू शकतो, परंतु खोल श्रद्धा असलेले लोक ते आध्यात्मिक संदेश म्हणून घेतात. त्यांना वाटते की देव म्हणतोय की लक्ष द्या, जागृत राहा, मन भटकू देऊ नका. अशा परिस्थितीत अनेकदा असा सल्ला दिला जातो की प्रथमोपचार केल्यानंतर शांत मनाने प्रार्थनेकडे परत या आणि देवाला प्रार्थना करा की जर नकळत काही चूक झाली असेल तर त्याला क्षमा करावी. देवाची मूर्ती किंवा चित्र पडणे हे प्राचीन काळापासून अशुभ मानले जात आहे. असे मानले जाते की देवाची मूर्ती अचानक पडणे हे एखाद्या मोठ्या अपघाताचे किंवा दुर्घटनेचे लक्षण असू शकते. जर अनेक कुटुंबांमध्ये असे घडले तर ते ताबडतोब शांतीपाठ, हवन किंवा प्रायश्चित्त करतात, जेणेकरून कोणतेही संभाव्य संकट टाळता येईल. पडल्यामुळे मूर्ती कधीकधी खराब होतात आणि मग प्रश्न उद्भवतो की खराब झालेल्या मूर्तीचे काय करावे. शास्त्रीय नियमांनुसार तुटलेल्या मूर्तीचे योग्य पद्धतीने विसर्जन केले जाते आणि नवीन मूर्तीला जीवनदान दिले जाते. मूर्तीबद्दल आदर आहे, परंतु आधुनिक काळात हे देखील पाहिले पाहिजे की जिथे मूर्ती ठेवली होती ती जागा सुरक्षित आहे की नाही, ती योगायोगाने पडली आहे की नाही. परंतु जे लोक भक्तीने पाहतात ते बहुतेकदा देवाचे संकेत मानतात की सावध राहा, जीवनात एक मोठे आवाहन येणार आहे आणि त्यानुसार ते सावध होतात. पूजा करताना जांभई येणे हे लोकप्रिय समजुतीमध्ये अशुभ लक्षणांपैकी एक आहे. अनेक भक्तांना या प्रश्नाने त्रास होतो की जांभई येणे ही एक सामान्य क्रिया आहे, मग ती अशुभ का मानावी? खरं तर पूजा करताना आपण आपल्या मनाला, शरीराला आणि वाणीला एक दिशा देऊ इच्छितो, जेणेकरून आपण देवाशी एकरूप होऊ शकू. जांभई येणे हे आपले मन आणि शरीर जितके सतर्क किंवा तयार असले पाहिजे तितके नाही याचे लक्षण मानले जाते. असे देखील असू शकते की तुम्ही थकलेले आहात किंवा तुम्हाला पुरेशी झोप मिळाली नाही, ज्यामुळे शरीर अनैच्छिकपणे जांभळी देते. परंतु जर आपण भक्ती मार्गाच्या समजुतीकडे पाहिले तर जांभई येणे ही भक्तीमध्ये अडथळा म्हणून पाहिली जाते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.